Chhatrapati Sambhajinagar शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे पनवेल महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांसह तिघांवर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिन्ही आरोपींनी महिलेवर बलात्कार केला आणि ती गर्भवती झाल्यानंतर बळजबरीने महिलेचा गर्भपात केल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. भारत प्रभाकर राठोड असं अतिरिक्त आयुक्तांचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पनवेल महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त भारत राठोड यांच्यावर लग्नाचं आमिष दाखवून 39 वर्षीय महिलेवर अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात संभाजीनगरच्या मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात पीडितेने तक्रार दाखल केली आहे. पनवेल महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त भारत राठोड यांच्यासह विशाल राठोड, राहुल नावाच्या त्यांच्या साथीदारावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धक्कादायक म्हणजे तिन्ही वेळी आरोपीने बळजबरीने महिलेचा गर्भपात केल्याचे महिलेने तक्रारीत म्हटले आहे.